आष्टी तालुक्यातील पांढरी येथे घरामध्ये फ्रीजचा स्फोट झाल्याने सर्व वस्तू जळून खाक झाल्या आहेत. ही दुर्दैवी घटना आष्टी तालुक्यातील पांढरी गावामध्ये घडली आहे. यामध्ये लाखोंचे साहित्य घरातील जळून खाक झाले आहे. ही घटना शनिवारी दुपारी चार वाजण्याच्या दरम्यान स्फोट झाल्याने घडली आहे. मात्र आज रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजण्याच्या दरम्यान ही घटना उघडकीस आली आहे. घरातील सर्वजण रक्षाबंधनासाठी दुसऱ्या गावी गेले होते. मात्र सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून मात्र मोठे नुकसान झाले आहे. हायर कंपनीचा फ्रीजचा स्फोट झाल्याचे त्यांनी सांगितले. रामा अनंत देशमुख असे त्या घरमालकाचे नाव आहे. तरी आम्हाला नुकसान भरपाई मिळावी अशी देखील मागणी या देशमुख कुटुंबियांनी केली आहे.
मी रक्षाबंधनाला घरच्याला घेऊन गेल्यामुळं फ्रीजचा बार झाला किंवा काय झाले मला बी नाही मी कळालं. मी घरी आल्यानंतर पाहिल्यानंतर पाहिलं तर फ्रीजचा स्फोट झाला होता आणि बाकीचं बी नुकसान झालं, टी व्ही वगैरेचं, बाकीचं घरातले सगळे नुकसान झालेले. पण घर उघडल्यानंतर मी पाहिलं त्यावेळेस सगळं घरात खाक झाली होती सगळ्या त्या फ्रीजमुळं सगळं घराचं नुकसान झालं होतं.
कुठल्या कंपनीचं फ्रीज आहे?
हायर हायर कंपनीचं फ्रीज होतं आपल्याकडं आहे. ते त्याला एक बरेच तरी एक पाच सहा वर्ष झालं असं झालेलं अंदाजे. व जी नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई देण्यात यावी बुवा, एवढीच अपेक्षा आपली काय ती झालेलं आहे.